नमस्कार, S P jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बारा राशींचे राशी भविष्य. मेष राशी. आज मेष राशीच्या लोकांना कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. आयुष्यात नवीन गोष्टींचा शोध घ्याल. सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्याल. घरामध्ये धार्मिक कार्यक्रम आयोजित करणे शक्य होईल. ऑफिसच्या कामात व्यस्त राहाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल. व्यवसायात चढ उतार संभवतात. कौटुंबिक जीवन आनंददायी राहील. वृषभ रास. आज वृषभ राशीच्या लोकांची व्यावसायिक स्थिती चांगली राहील. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळेल. जीवनशैलीत काही बदल होतील. मित्रासोबत प्रवासाचे योग होतील. काही लोकांना त्यांच्या मुलांच्या करिअरची चिंता सतावू शकते. आपल्या शारीरिक आरोग्याकडे लक्ष द्या. कौटुंबिक समस्या संवादातून सोडवण्याचा प्रयत्न करा. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला जाईल. तुमच्या कामाचे सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळतील. ऑफिसमध्ये कामाची जबाबदारी वाढेल. करिअरमध्ये नवीन यश प्राप्त होईल. बजेटकडे लक्ष द्यावे लागेल. व्यवसायात लाभ होईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. कामानिमित्त प्रवासाचे योग येतील. कर्क राशी. आज कर्क राशीच्या लोकांना कोर्ट केसेसमधून दिलासा मिळू शकतो. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळू शकते. घरात सुखशांती नांदेल. प्रदीर्घ समस्या दूर होतील. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. नवीन काम सुरू करण्यासाठी आजचा दिवस चांगला राहील. तुम्ही तुमच्या कौशल्य आणि प्रतिभेच्या जोरावर प्रत्येक कामात यश प्राप्त कराल. कन्या राशी. आज कन्या राशीच्या लोकांना अनेक स्रोतातून आर्थिक लाभ मिळतील. पाहुण्यांच्या आगमनामुळे घरात आनंदाचे वातावरण राहील. आजचा दिवस लांबच्या प्रवासासाठी देखील असेल. आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस महत्त्वाचा असणार आहे. प्रदीर्घ समस्या दूर होतील. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्टची जबाबदारी तुम्हाला मिळेल. घरामध्ये अनावश्यक वाद टाळा. नोकरी आणि व्यवसायात उत्तम यश मिळेल. तुम्हाला तुमच्या प्रिय व्यक्तीकडून प्रेम आणि पाठिंबा मिळेल, ज्यामुळे मन प्रसन्न राहील. वृश्चिक राशी. आज व्यावसायिक जीवन थोडे आव्हानात्मक असेल. कुटुंब आणि मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तब्येत सुधारेल. नोकरदार लोकांचे वेळापत्रक खूप व्यस्त असेल. आर्थिक बाबतीतही चढउतार होतील. खर्चावरती नियंत्रण ठेवावे लागेल. धनुराशी. आज धनुराशीच्या लोकांना व्यावसायिक जीवनात कार्यालयीन राजकारणाचे बळी व्हावे लागेल. मालमत्तेबाबत वाद संभवतात. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आजचा दिवस चांगला राहील. आर्थिक स्थिती चांगली राहील. पैशाची आवक वाढेल. रात्री वाहन चालवताना काळजी घ्या आणि वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करा. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सामान्य असणार आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांसोबत निराशाजनक बातम्या मिळू शकतात. व्यवसायात आर्थिक नुकसान होण्याची चिन्ह आहेत. शेअर बाजारात शहाणपणाने गुंतवणूक करा.
कुंभरास. आज कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या कामाचे अपेक्षित फळ मिळेल. घरामध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन कराल. करिअरमध्ये प्रगती उत्तम संधी देतील. नोकरदारांना कार्यालयीन राजकारणापासून दूर राहावे लागेल. आज तुमच्या घरच्यांच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे पूर्ण होतील. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी आज उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होईल. कुटुंबीय आणि मित्रांसोबत सहलीला जाऊ शकता. आरोग्य चांगले राहील. ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्टवरती काम करण्याची संधी मिळू शकते. हे आहे आजचे बारा राशींचे राशी भविष्य. आता भेटूया उद्याच्या राशी भविष्यांमध्ये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.